बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. श्री दंमडकेश्वर महादेव मंदिराच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त ह.भ.प. शिवानीताई गवळी यांचे संगीतमय श्री शिवपुराण कथा व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा 5 ऑगस्ट पासून प्रारंभ झाला आहे व 12 ऑगस्ट रोजी ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज बेलदारवाडी यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता होईल. दररोज सकाळी 8 वाजता सहस्र विष्णुनाम व 8:30 ते 11 पर्यंत ज्ञानेश्वर पारायण, दुपारी 2:30 ते 5 ज्ञानेश्वर पारायण, सायंकाळी 5 ते 7 हरिपाठ व रात्री 8:30 ते 11:30 पर्यंत हबप शिवानीताई गवळी यांचे संगीतमय शिवपुराण कथा. सजवलेल्या रथावरून ज्ञानेश्वरी व शिवानीताई यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हबप यशोदा अक्का जायखेडकर, हबप शांतीसागर जयराम बाबा गोंडेगावकर, हबप ज्ञानेश्वर महाराज बेलदारवाडी, हबप आनंद जीवनजी स्वामी धुळे, हबप मेघाश्यामजी महाराज शिंदखेडा, भागवताचार्य महंत पंडित गुरुजी नाशिक, प्रमोद महाराज भोंगे शिरपूर, महंत सतीश महाराज भोंगे शिरपूर, महंत प्रणव गिरीजी महाराज नागाई, हबप सुदर्शन महाराज गोंदूर धुळे, हबप आनंदजी स्वामी धुळे, हबप योगी दीनानाथजी महाराज कळंभीर, हबप संतोष महाराज शिरपूर, ज्ञानेश्वर व्यासपीठ देवीदास महाराज धुळे, हबप पाहिजे महाराज शनी मांडळ, हबप बाबा महाराज आकराळे, राजेंद्र जोशी महाराज, प्रमोद महाराज जोशी व खानदेश वारकरी मंडळ धुळे जिल्हा उपस्थित होते. 4 दिवसापासून दमडकेश्वर लॉन्सवर कार्यक्रम सुरू असून या कार्यक्रमास हजारो महिला व पुरुष भाविकांनी हजेरी दिली आहे. या कार्यक्रमात सजीव देखाव्यातून महापुराणाची महिमा सादर केली जात आहे. यात ब्रह्म, विष्णू, महेश उत्पत्ती तसेच शंकर पार्वती विवाह, दक्ष राजाचा होम, कालभैरव महादेवाचे तांडव नृत्य असे विविध देखाव्यातून संगीतमय शिवपुराण कथा हबप शिवानीताई ताहराबादकर सादर करीत असून भाविक मोठा आनंद घेताना दिसत आहेत. उर्वरित कार्यक्रमाचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन आयोजक हबप भालचंद्र दुसाने व रवींद्र दुसाने पिंपळनेर यांनी केले आहे.
राहत्या बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावर गायी मोकळ्या राहतात, त्यांना बसायला खाली मॅट.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री.
पूजन करत आहे श्री जाणून घ्यायचाच असेल तर ते जिल्हा परिषद मांडर.
पूजन होत आहे. हरिभक्त परायण चंद्रकांत करवंद शिरपूर येथील असून. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शांती.
सज्जनांची संगती जी आहे ना, ही श्रवण सांगितलंय. सज्जनांची संगती हे श्रवण आहे, त्याच्यानं सिद्ध होतात. त्यानंतर शिवजींचं कीर्तन याच्याने दृढ होतं आणि सर्व साधनांनी त्या ठिकाणी श्रेष्ठ शंकरांची मनन करणं याच्यानं श्रेष्ठ बनतं. श्रवण कीर्तनम विष्णू स्मरणम, त्याच्यामध्ये भागवतात श्लोक आलाय ना, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यम आत्मनिवेदनम. 9 प्रकारच्या 9 विधा भक्ती सांगितलेल्या आहेत. पण संत महात्मे म्हणतात, देवा आम्हाला फक्त ज्ञान नको देऊ. काय म्हणतात माहिती? आम्हाला फक्त ज्ञान नको देऊ, ज्ञानानं अहंकार येऊन जातो. काय येतो बाबा? अहंकार येऊन जातो ना. म्हणून प्रत्येक ज्ञानी व्यक्तीने तरी, मी तर म्हणते ज्ञानी कोणाला म्हणावं? जो दुसऱ्याला अज्ञानी समजत नाही, जो दुसऱ्याला अज्ञानी समजत नाही तो जगातला खरा ज्ञानी आहे, तो जगातला खरा ज्ञानी. नाहीतर तुम्ही खूप मोठे ज्ञानी झालात आणि तुमच्या समोर जर कोणी एखादा व्यक्ती आला ज्ञानी, आणि जर तुम्ही त्या छोटं असो अथवा मोठं असो,
सारा कैलाश पर्वत मगन हो गया.
विष्णूंनी प्रणाम केला. प्रणाम केल्यानंतर त्या ठिकाणी भोलेनाथांनी सत्यत्व पाहिलं. सत्यत्व तर वेगळंच निघालं. सत्यत्व पाहिल्यानंतर विचार करू लागले की ब्रह्मदेव त्या ठिकाणी खोटं बोलले. कसं बोलले? खोटं.
मैं पानी हो फल पाया. जो जैसी भावना लाया, वैसा ही वो फल पाया. हो, जो जैसी भावना लाया, वैसा ही हर्षाया. मैं भाई से तो लाया, वो मन ही मन हर्षाया. हो, कर दिया माला माल उज्जैन वाले, लुटा दिया भंडार.
त्या ठिकाणी तो यज्ञ विध्वंस करतात. यज्ञ विधवा यज्ञ यज्ञ विधवा. आणि शिवजींना सांगितलं. जटाकटाह संभ्रम भ्रमण विलोलवीची वल्लरी विराजमान होत जगत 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 ललाट पट्ट पावके किशोर चंद्र. सहस्रलोचन प्रभूत शेषलेख शेखर प्रसूनी धुनी धोरणी. भोलेनाथ त्या ठिकाणी तांडव तुळजाभवानी, रेणुका माता, माता सप्तशृंगी. भगवान भोलेनाथांना दुःख झालं आणि त्या ठिकाणी पाहिल्यानंतर सती माता.
मेरी आंखों में तुम समाये हो, दुनिया में सबसे प्यारे हो. मेरी आंखों में तुम समाये हो, सारी दुनिया से तुम प्यारे हो. मुझको प्यार प्यार की बरसात चाहिए, मेरे प्यार की बरसात हाथ चाहिए, सर पे मेरे बाबा तेरा हाथ चाहिए। हर जन्म में बाबा तेरा साथ चाहिए, सर पे मेरे बाबा तेरा हाथ चाहिए। तुम सजाए हो, मेरी दुनिया के तुम बसाने हो, मेरे जीवन को तुम संवारे हो। मेरी दुनिया को तुम बसाए हो, मेरे जीवन को तुम सजाए हो। मेरी दुनिया को तुम बसाने हो, मेरे जीवन को तुम संवारे हो। नाम तेरे होठों में दिन रात चाहिए, नाम तेरे होठों में दिन रात चाहिए, जिक्र हो तेरी ऐसी बात चाहिए। नमः शिवाय। मेरे भोलेनाथ आए, मेरे भोलेनाथ आए। संस्थितं गणपति कुर्यात् सदा मंगलम्।
सुतुपारिजा।
रायाच्या सेवेत राहतो, सासू सासऱ्याच्या आज्ञे
चंद्रबलंत देव विद्या दैव बलंत देव.
कोणी जायचं नाही, आरती बाकी, आरती आरती बाकी अजून लग्न आनंद घ्यायचा ना.
खाली बसा, आरती करून घ्या.
आरती बाकी आहे अजून आणि दोन
आरती झाल्यावर भोजन होईल लग्नात.
वाजवले जाते.
आरतीचे यजमान.
अजून नाही थांबा.
अजून थांबा, आहे अजून या लोकांना.
हो.
या ठिकाणी आहे.
ज्यांना विवाहाचा आनंद घ्यायचा.
त्यांच्याकडून 100 रुपये आहे, या लग्नासाठी आलेला आहे महाराजांचं.
प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
अभिमान विठ्ठल दया माझी, अभिमान विठ्ठल दया माझी, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे.
प्रेमाविन नाही समाधान, प्रेमाविन नाही समाधान.
सुख दे, प्रेम सुख दे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.